हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत केळांची भाजी, कच्च्या केळांची. बघू शकता किती छान आहे झालेली. त्यासाठी साहित्य सांगणार आहे. मी ही कच्ची केळी घेतलेली आहे. तुम्हाला जेवढे आवडते तुम्ही तेवढे घेऊ शकता. कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, अख्ख्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3-4, जिरे मोहरी घेतलेले आहे, परत धनिया पावडर, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. आणि कस्तुरी मेथी आणि मीठ चवीनुसार. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर. आणखी एक सांगणार की तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यात आमचूर पावडर किंवा चाट मसाला पण टाकू शकता. तर केळं आधी आपल्याला स्वच्छ धुवून, सॉरी, स्वच्छ सोलून घ्यायचे आहेत, पूर्ण साल काढून घ्यायची आहे त्याची. आणि नंतर साल काढल्यानंतर त्याला थोडं मिठाच्या पाण्यात ठेवायचं, म्हणजे काळे पडणार नाहीत. आणि त्याला कट करून घ्यायचं आहे. बघू शकता असं पील करून घ्यायचं. खूप छान अशी टेस्टी भाजी बनते. नक्की एक वेळेस तुम्ही ट्राय करा. मी एक काढून दाखवते तुम्हाला, नंतर तुम्ही बघू शकता किती छान अशी खूप टेस्टी भाजी होते आणि खायला पण टेस्टी लागते. तुम्ही बाजरीच्या भाकरीसंग, नाचणीच्या भाकरीसंग किंवा ज्वारीच्या भाकरीसंग, परत भातासोबत पण खाऊ शकता. मी कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडेल तर तुम्ही छोटे छोटे कट करा. मी गोल गोल कट केलेले आहेत. आता ते कढई गरम करून घेऊया. त्याच्यात थोडंसं तेल टाकूया. बघा, मी एकदम थोडंच तेल टाकलेलं आहे, जास्त तेल नाही घेतलेलं आहे. तेल गरम छान गरम झालं ना की आपण त्यात जिरे टाकूया. जिरे मोहरीसोबतच टाकूया. आणि तुम्हाला भाकरीसोबत जर नसेल खायचं तर तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता. परत त्याच्यात मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे, एकदम थोडासा टाकला आहे. तुम्ही हिंग स्किप पण करू शकता. आणि छान हे तडतडलं की त्याच्यात आपण 2-3 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याला मी मधात कट मारलेलं आहे, आतमध्ये तेल जावं म्हणून. बघू शकता अशा. आणि मिरच्या थोड्याच हे झाल्या ना लगेच लसण घालायचं आहे, नाही तर मिरच्या काय होते खूप जळतात. लसण झाला की आपण त्याच्यात कांदा टोमॅटो ॲड करूया. तर आता मी कांदा टाकत आहे. कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा थोडासा झाला की परत आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे लगेच, जास्त वेळ परतू द्यायचं नाही. त्याच्यात थोडंसं मीठ घालते. मीठ टाकल्यानं काय होते, लगेच कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होते. बघू शकता थोडंसं मीठ घातलेलं आहे. तुम्ही चम्मच पण यूज करू शकता, पण मला चमच्यानं अंदाज येत नाही म्हणून मी हातानेच मीठ टाकते. आणि त्याच्यात आता आपले स्पायसेस टाकूया. हळद टाकलेली आहे, परत धनिया पावडर, लाल मिर्च पावडर. एक एक करून स्पायसेस ॲड करून घ्यायचे. तिखट जर तुम्हाला कमी आवडत असेल तर तुम्ही एक चम्मच घेऊ शकता. मसाले आपले जे घेतलेले आहेत मी, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हे छान असे मिक्स करून घेतलेले आहे, बघू शकता. आता हे बघा, मी गोल गोल कट केलेले आहेत. तुम्ही एकाचे चार पण असे बारीक बारीक कट करू शकता. छान याच्यात एक बटाटा पण तुम्ही ॲड करू शकता, पण माझ्याकडे बटाटा नव्हता म्हणून, सॉरी, बटाटा नव्हता म्हणून मी बनानाच घेतलेले आहेत, केळी. छान असं मिक्स करून घेऊया. खूप छान अशी टेस्टी भाजी होती. मी तुम्हाला दाखवायला विसरली. थोडंसं आमचूर पावडर टाकायची याच्यात किंवा चाट मसाला, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते टाकू शकता तुम्ही. खूप छान अशी टेस्टी भाजी होते. 5 मिनटाला झाकून शिजवून घेऊया. कस्तुरी मेथी टाकलेली आहे मी छान वरनं. परत थोडं मीठ टेस्टनुसार आणि हिरवी कोथिंबीर. बघू शकता किती छान अशी भाजी झालेली आहे. आता 5 मिनटं आपण याला झाकून शिजवलेलं आहे. बघा किती छान असा कलर चेंज झालेला आहे. खूप छान अशी भाजी रेडी झालेली आहे. याच्यात तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही पाणी पण ॲड करू शकता थोडंसं, पण मला सुकी करायची होती म्हणून मी सुकी बनवलेली आहे. बघू शकता किती छान अशी भाजी झालेली आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.